कर्जमाफी अधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवी. जुन्या थकीत कर्जाला मुदतवाढ आवश्यक. नवीन कर्ज देण्याचं धोरण आखा, प्रहारचे बच्चू कडू यांची सरकारकडे मागणी. कर्जमाफीमुळे बँकांना येणाऱ्या अडचणींवर चर्चा. राज्यातील जिल्हा बँकांच्या अध्यक्षांची अलिबागेत बैठक. सरकारने कर्जमाफी करताना ती अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत कशी जाईल याचा विचार सरकारने करावा. त्यासाठी जुन्या थकीत कर्जाला मुदतवाढ दिली पाहिजे आणि नवीन कर्ज देण्याचं धोरण आखलं पाहिजे. नवीन कर्ज जर शेतकऱ्याला मिळालं नाही तर त्याची मोठी अडचण होणार आहे. सरकारने कर्जमाफी करताना याचा गांभीर्याने विचार करावा. या संदर्भातील प्रस्ताव लवकरच सरकारला दिला जाईल, असं प्रहार संघटनेचे नेते आणि अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन बच्चू कडू यांनी सांगितले. सरकारच्या कर्जमाफी धोरणावर विचार करण्यासाठी तसेच यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँकांना येणाऱ्या अडचणींवर चर्चा करण्यासाठी आज अलिबाग इथं राज्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या अध्यक्षांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर ते बोलत होते. कर्जमाफीची रक्कम एप्रिल महिन्यात जिल्हा बँकेत जमा होणे गरजेचे आहे, कारण काही जिल्हा बँका थकीत कर्ज वसूल झाल्याशिवाय नवीन कर्ज देऊ शकत नाही. ही बँकांची अडचण सरकारने समजून घेतली पाहिजे, असं बच्चू कडू म्हणाले. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन जयंत पाटील यांनीही या चर्चेत भाग घेताना महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातला. सरकार कर्जमाफी करते, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळते, परंतु त्याचे पैसे जिल्हा मध्यवर्ती बँकांकडे जमा होण्यास विलंब लागतो. कर्जमाफी करताना काही त्रुटी राहून जातात, या कशा दूर होतील याकडे गांभीर्याने लक्ष द्यायला हवे. आजच्या बैठकीत या विषयावर प्राथमिक चर्चा झाली आहे. पुढील बैठक पुणे जिल्हा बँकेत होईल, तेव्हा सविस्तर चर्चा होईल आणि निश्चित निर्णय घेतला जाईल, असे जयंत पाटील यांनी सांगितले. रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सीईओ मंदार वर्तक यांनी उपस्थितांचे स्वागत केले.
येणारी कर्जमाफी ही अधिक शेतकऱ्यापर्यंत कशी जाईल, त्याच्यात मध्यवर्ती बँकेच्या अडचणी वाढल्या नाही पाहिजे, याच्यासाठी सरकारला आम्ही एक प्रस्ताव देणार आहोत का तुम्ही जे काही कर्जमाफी करणार आहे, जे काही धोरण स्वीकारणार आहे, त्याला एकतर जुन्या थकीत कर्जदारांना तुम्ही मुदतवाढ दिली पाहिजे, मुदतवाढ देऊन नवीन कर्ज देण्याचं धोरण आखलं पाहिजे. नवीन कर्ज त्या शेतकऱ्याला भेटलं नाही तर तो मोठी अडचण त्याच्यासाठी निर्माण होईल. आणि जी थकबा आपण माफी करणार आहे ते जमेपर्यंत जरी तुम्ही तीस जून सांगितलं असेल तरी मला वाटतं एकतीस मार्चमध्ये तरतूद झाल्याबरोबर, जसं अजितदादांना म्हटलं त्याबरोबरच एप्रिलमध्ये त्याचा किमान जिल्हा मध्यवर्ती बँकेला ज्या शेतकऱ्याची माफी करताय त्याचा पहिला हप्ता किंवा त्याचे जे सगळे पैसे माफीचे ते जिल्हा मध्यवर्ती बँकेत देणं फार गरजेचं आहे. कारण काही जिल्हा मध्यवर्ती बँक थकीत कर्ज वसुलीशिवाय नवीन कर्ज देऊ शकत नाही, त्याची आर्थिक परिस्थिती तशी नाही आहे. आणि त्याच्यामुळे जर थकीत कर्जाचे पैसे जर एप्रिलमध्ये जर आम्हाला भेटले नाही तर आम्ही नवीन कर्ज कसं देणार आहे शेतकऱ्याला, कारण तितके पैसेच नाही आहे बँकेत. आणि तो मूळ मुद्दा आहे. त्या मुद्द्या
अठ्ठ्याहत्तर सालापासून कर्जमाफी टप्प्याटप्प्याने होत गेल्या, पण त्याच्या आधी मध्यवर्ती बँकांचं असलेली अडचण आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर माफीनंतर असणाऱ्या समस्या याचा अभ्यास कोणी केला नाही आणि ते अपुरी आकडेवारी बघितलं, काही माफी अजून आलेली नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक चांगली चर्चा झाली. आपण पण सगळे मुद्दाम तुम्हाला ही चर्चा ऐकण्यासाठी आम्ही तुम्हाला इथे बोललो, पण याच्यामुळे एक वेगळी वेगळा एक धोरण ठरलं जाईल की कोणाला द्यायचे कोणाला नाही किंवा कसे द्यायचे. पण आजच्या या कर्जमाफीमुळे, कारण कर्जमाफी होते वेगळ्या झाली, पण यावेळेला संपूर्ण महाराष्ट्रात पंच्याण्णव टक्के दुष्काळ पडला आहे, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि त्याच्यामुळेही वेगळी परिस्थिती आहे. त्या ओल्या दुष्काळामुळे कोकणामध्ये आमचं पीक चांगलं आलं होतं, परंतु तिथे पण मोठ्या प्रमाणात शेवटच्या टप्प्यात पाऊस पडलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी एक वेगळी बैठक झाली. या बैठकीमध्ये आज धोर एक धोरण ठरवलं गेलं आणि पुढल्या एक नजीकच्या आठवड्यात, येणाऱ्या आठवड्यात पुणे मध्यवर्ती बँकेमध्ये सगळ्या मध्यवर्ती बँकेचे एम डी त्या ठिकाणी एकत्र येतील, ते धोरण ठरवतील. काही चेअरमन पण जे आहेत ज्यांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे आणि ते धोरण ठरवताना त्यांचा विचार याला उपयोगी पडतील, ते त्या ठिकाणी हजर राहतील आणि हे धोरण घेऊन जेणेकरून ही कर्जमाफी करत असताना ती शेवटच्या थरापर्यंत पोचली गेली पाहिजे आणि योग्य माणसाला मिळाली पाहिजे, या धोरणात अंतर्भूत होतील असं मला वाटतं. आणि